नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 29 जून सकाळचे 9:30 वाजलेत. पाहूयात येत्या 24 तासात राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम जर पाहिलं तर बंगालच्या उपसागरात एक कमी दाबाचं क्षेत्र उत्तरेकडील भागांमध्ये बनताना दिसतंय. दुसरं कमी दाबाचं क्षेत्र इकडे गुजरातहून आता पश्चिमेकडे सरकलेलं आहे, त्याचा प्रभाव आता कमीच आहे. ही सिस्टीम पश्चिम दिशेला सरकेल, याचा प्रभाव विदर्भात येत्या काही दिवसात पावसात वाढ होणार आहे. मुसळधार पाऊस सरी विदर्भाच्या पूर्व भागांमध्ये विशेष करून पाहायला मिळतील. सध्या जर आपण पाहिलं तर राज्यात उत्तरेकडील भागात धुळे, नंदुरबार, नाशिक, जळगाव, बुलढाणा, वाशिम, हिंगोलीचे थोडेसे भाग, यवतमाळ, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर ढगाळ हवामान आहे बऱ्याच ठिकाणी आणि काही ठिकाणी हलक्या मध्यम पाऊस सरी सुद्धा आहेत. त्यातल्या त्यात वाशिमच्या आसपास जोरदार सरी, गोंदियाच्या आसपासच्या भागांमध्ये, गडचिरोलीच्या काही भागांमध्ये जोरदार पावसाच्या सरी पाहायला मिळत आहेत. सातारा घाट, कोल्हापूर घाट, रत्नागिरी, सिंधुदुर्गच्या काही भागांमध्ये पावसाचे ढग दाटलेले आहेत. मात्र इतर ठिकाणी सध्या विशेष पावसाचे ढग नाहीत. येत्या 24 तासातील जर आपण अंदाज पाहिला तर सातारा घाट, कोल्हापूर घाट, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, गोव्याच्या काही भागांमध्ये मुसळधार पाऊस राहतील. मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, पुणे घाट, नाशिक घाट मध्यम ते जोरदार सरी. गडचिरोली, गोंदिया, भंडारा, नागपूर, चंद्रपूर मध्यम ते जोरदार पावसाची सरी. त्यानंतर नाशिक, धुळे, नंदुरबार, छत्रपती संभाजीनगर, जालना उत्तर भाग, जळगाव, बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ, हिंगोलीचे उत्तरेकडील भाग असतील, वर्धा याही ठिकाणी मध्यम पाऊस सरी किंवा काही ठिकाणी थोड्याशा जोरदार पाऊस सरी राहतील. या व्यतिरिक्त छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेडचे एक दुसऱ्या भागांमध्ये दक्षिणेकडील भाग असतील, हलक्या मध्यम सरी राहतील. अहिल्यानगर, पुणे पूर्व, सातारा पूर्व, सांगली पूर्व, सोलापूर, धाराशिव, बीड, लातूर विशेष पावसाचा अंदाज नाही. स्थानिक ढग तयार झाले तर आज थोडासा गडगडाट होऊ शकतो, मात्र त्याची शक्यताही थोड्याफार क्षेत्रांसाठीच पावसाची राहील. सार्वत्रिक मोठ्या पावसाचा अंदाज नाही. पुणे, सातारा, कोल्हापूरच्या पश्चिम भागांमध्ये हलक्या सरी पाहायला मिळतील. बाकी सध्याच्या अंदाजात इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.